पाहुणे ओ ओ
काय आई येताचे ना, कुठं उलथायला चाललो? या इकडे, इकडे या ना.
No, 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 no.
हा थांबा थांबा, आलो आलो.
काय हो?
काय काय चाललं मिलिंद शेठ?
अहो काय आता शेट आणि काय आता काय, इथं पारमा कापूस येतो, हातपाय वाकडं व्हायची बारी आली.
हा काय वाकड होतंय? काय वाकड व्हायला लागलं?
हातपाय हो, हातपाय वाकडं व्हायची बारी आली, काय करावा?
हा असं म्हणा ना मग, मला वाटलं
अहो तुमच्या डोक्यात काही काही येईल.
असं. अहो काही नाही येत अजून मी काय म्हातारा झालो काय?
या या. हा म्हातारे नाही झाले तुम्ही आता, तुम्ही सर्व्हिस वाले माणसं, आम्हाला कापूस येतो असं पोट पाणी भरा लागत.
हा मग हा बर बर, मग अजून काय चाललंय?
अजून काय चालायचंय? असं धरतोय वडतोय, धरतोय वडतोय, मग काय चालायचं अजून?
हा मग काय धरतान वाढताय?
अहो सडक्या मेंदूचे टायर कापूस धरून असं वडतोय.
हा हा असं होय. बर बर, ऐका ना मी काय म्हणतो, आता उद्याच दिवाळी आली, मग पोरा सोरांना फटके बिटके घेतले का नाही?
हा मग काय म्हणता? हा
सुताळी बॉम्ब.
अहो काय फटाके, काय झालं तुम्हाला सांगतो, बसा बरं खाली इथं.
हा खाली
तुम्हाला सांगतो, बसा, तुम्हाला सांगतो कालचा बाजार मोंढ्याचा.
हा हा
बसा खाली, खाली बोट टेकून बसा ना राव.
बर बर बर.
हा बसले का?
हा अरे काल गेलता ना ते मोंड्याला घेऊन कापूस?
अरे अरे बावड्या, कालच गेलो होतो मी कापूस घेऊन त्याच्या माईला त्या कापसावाल्याच्या तिथं गेलो आणि तिथं एका मोंढ्यावाल्याला विचारलं काय भाव, त्याच्या माईचं लुगडं धुतलं सकाळून.
हा हा हो हा अयो हा
अरे ते म्हणतोय साडेपाच हजार.
फक्त
अरे मग म्या माया गाडीला किक आणली आणि दुसऱ्याच्या इथं नेऊन घातली.
का कशाला की आणली
गाडीला गाडीला किक आणली आणि दुसऱ्याच्या इथं नेऊन घातली.
गाडीला? वय
आणि तिथल्या मोंढ्यावाल्याला विचारलं, भाऊ का काय रेट चालू आहे?
हा मग पुढं काय झालं?
अरे काय सांग बावड्या, ते लगेच गेलं रिक्षात आणि धरतय वडतय धरतय वडतय.
हा अयो काय वडीतय धरीतय मला तर कळू द्या.
अहो कापूस पाहतय ते असं धरितय पाहतय, वाला हाय का नाही, असं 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 धरतय, असं दाबून पाहतय, वाला हाय का नाही, वाळला आहे का, कसा आहे पाहतय.
कापूस हा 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 मग मग काय रेट दिला तुला?
आणि काय सांगा मग मग आणि लगेच गडी म्हणतोय साडेसहा हजार.
हा साडेसहा.
मग माया मग मला माया जेव्हा जीव आला, मी म्हणलो घी भाऊ खाली घी, तुम्ही काय आम्हाला दिवाळी सुखाने खाऊन नाही जाणार, घी भाऊ खाली घी गोण्या.
आगा आगा आगा. हा नाही.
आणि त्यांनी खाली गोण्या खरा खरा उतरिल्या आणि त्या इंजिनवर नेऊन मांडल्या.
हा. बाबा इंजिन कायच इंजिन कायच?
हा ते इंजिन इंजिन होतं काय होतं काटा कुटा काय म्हणते त्याला.
अहो काटा काटा त्यो.
त्याला म्हणलं त्याला म्हणलं मी ते लोंबत गाड्या कुठे, ते लोंबत गाड्या कुठे ते मोजायचं.
हा हा हा
ते म्हणतं हे काय इथं, ते म्हणतं हे काय इथं, पण मग मग त्याच्यात काय आहे ते असं किजवा शिरल्यावानी look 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 करीत होता नुसतं.
अहो ते आकडे होते आकडे.
आकडे होते होय.
हा आकडे राहते ते किलोग्रामचे.
अहो कायच काय मला काय समजाना. आणि काय ती कापसावाले लुबडीला चांगलं मला.
हा अरे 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 मग तुमचे काय झालं?
हो अरे येडा भोकाच्या, मी काय गोष्ट सांगू राहिलो का तुला?
हा
पुढं काय झालं माग पुढं काय झालं सांगायला. अरे काय माहित दैन आणि काय नाही.
हा
त्यांनी काय केलं, धरतोय गुणी, त्याच्यात ती इंजिन काटा का काय ती असं लावलं, तिचं बुड असं उत्तराला लावलं.
हा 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 अरे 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 उतरला
हा असं उत्तराला लावलं. ती गोणी धरतय गोणी ठुतय गोणी, निम्मी ती गोणी इंजिनवर आणि निम्मी गोणी त्याच्या दांड्यावर.
त्या मायला त्याची. हा हा अरे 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 अरे
आणि मग मी कसं करू काय करू ते काय समजा ना. त्याला म्हणतोय मी पुढं ही गोणी ती मागं सरकून लावायचं असं, ते दांड्यावर द्यायचं रेलून, त्याच्यात ते दांडा होता ना असा उभा, त्याच्यावर रेलून द्यायचं गोणी.
हा मग हा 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 हा
अरे मग ते घरी, हा ती घरी वीस किलो गोणी भरलेली ती पंधराच किलो भरली तिथं.
त्यो ग्रॅमचा. हा एवढा फरक.
आणि त्याला म्हणलं मी इतका फरक राहतो कुठं पाच किलोचा.
हा मग पाच किलो
ते म्हणतो ते लोंबत गाड्याळ वेगळं आणि हे इंजिन वेगळं, हे काटाचं इंजिन.
असं होय.
आता तोंडात हाणायला कोण नाही ते दमाया.
मग ती लोंबता घड्याळ आला काय आला मार्केट मध्ये? हा
अहो ते ते म्हणतंय ते घरच्याच्यासाठी आणि हे मोंढ्यावाल्यासाठी.
असं होय. असं आणला वय का लय चालक दिसतोय ती मोंड्यावाला.
हा मग काय हे कापूस हे कापूस येसून सुद्धा काय फायदा नाही झाला. त्या मायला तिचे ती काय करायचं, दुसरी कोणी घेतली का अशी निम्मी निम्मी त्या मशीनवर, त्या काटेवर निम्मे आणि त्याच्या दांड्यावर निम्मे, त्याच्या काटेवर निम्मे आणि दांड्यावर निम्मे.
अरे अरे हा निम्मी. अरे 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 तुझ्यासोबत लय फार हे झालं गड्या.
अरे मग त्यांनी घरी एक क्विंटल कापूस, एक क्विंटल वर पंधरा किलो कापूस भरला, त्यांनी तिथं एकच क्विंटल भरला आणि ते पंधरा क्विंटलचे पंधरा किलोचे पैसे कापून घेतले रे देवा.
हा अरे अरे अरे
आणि त्याच्यात काय मग मग बियाणं घेतलेलं तरी पैसे निघले का? आणि कशाची दिवाळी मला, मग कशाची काय दिवाळी नाही, काहीच नाही पोरा स्वाराला.
काहीच नाही. शेतकरी आता तुझ्या सोबत लय अन्याय झाला रे, ते मोंड्यावाल्याने अन्याय केला लय गरिबांना काही लिहिता वाचता येत नाही.
आणा आणा मग याने आणा यानेच मग शेतकरी लोक फाशी घेते का मग काय आता काय मग आता डोकं बंद पडलंय आता.
ऐका.
मला लय टेन्शन आलेलं आहे आता.
ते तिने काय लिहून बिहून
आता आता मला लय टेन्शन आली, लिहून दिली पावती.
हा पावती लिहून दिले.
आता काय करता, मला लय टेन्शन आला.
मी गेलो असताना त्याच्याकडे लगेच.
तुम्ही काय करता जाऊन त्याचं धरता का? तो दांडा उपसून काढायचा दांडा त्याचा, त्यो त्याच्या दांड्यामुळे झालं खरं म्हणजे.
काय? हा दांड्यामुळे थांब थांब, मी जातोच उद्या.
त्या दांड्यावर लो रेलून देतात, दांड्यावर लो लो तुम्ही एक गोणी घेऊन जा, चांगलं पहा, ते दांड्यावर रेलून देतो, असं असं दांड्यावर रेलून देतो गोणी.
हा
त्या मायला आता मला लय टेन्शन आलं.
सोबत लय अन्याय झाला रे. अरे अरे रे, काय करतोय?
हा लहान नाही झाला आता, मग डोकं लय बिंगल्यावानी झालंय.
आयुष नको घेऊ, इस नको घेऊ, ईश येते काय आहे?
अरे इस नाही आहे मग औषध आहे, याने मग हातपाय गळत नाही.
अरे आता लागा.
मी खरा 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 पाच घेऊन जातो याच्यामुळं याच्यामुळं मग जेवण आहे याच्यावर, जेवण आहे माझं.
अरे वा, जीवन
तुला समजत का नाही? काही काल पैसे याच्यातच गेले नेहमी. ते हे पेलेलं असलं का तिथं मग काय कोणाचं चलत नाही.
अरे हा नाही हा तिथं
हे जर पेलेलं असलं ना तिथं कोणाचं काय चलत नाही. हा हा हे पेलेलं असलं ना तर माणूस तिथं बराबर बोलतो पुढला.
हा
आणि जर हे जर पोटात नसलं माया तर त्याने लुबडून घेतलं रे गरीबाला.
काहीच नाही बोलतायत.
मला आता आता लय टेन्शन आलं मला, आता टेन्शन आलं लय मला, लय टेन्शन घ्यायचे का?
बर घे मग गोट, बास बास. आणि इकडे, अरे इकडे दे. अरे येणी ऐकून घे, तुला तोपर्यंत ताकद येते येणी, पण तुझी लिव्हर खराब होईल ना.
जाऊन द्या आता, खराब होऊन कोणाला द्यायचे आता, आता जाऊन द्या, मरू द्या. आता जातो मी आता.
हा
आता मह आता काय नाही, आता जातो.
अयो ओ दाव घेऊन कुठं चाललंय हे?
अहो
काय दाव घेऊन मारता का लगेच फाशी घेऊन कुठं चालले?
जातो मी.
मारता का आता फाशी घेऊन? अयो, अयो, अयो.
अहो मी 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 फाशी फाशी घेतो का? फाशी घेतो मी, फाशी घेतो का?
मग
मी तिकडे आपल्या जनावर बांधले, तिकडे चाललोय ते सोडायला, ते करते तीरभर. आता पाच वाजले म्हणून घरी चालले सोडून.
हा असं म्हणा ना.
तुम्हाला फाशी मारायची वाट पाहतो का?
अयो
मारायची वाट पाहतो.
जा जा, तुम्ही आता शेतकरी नाही पाहिलं ना कुठं
घरी जा, भाकर बिकर खा.
जातो.